नमस्कार, स्ट्रेट टॉकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सतीश कदम, संपादक, live KOKAN EXPRESS. आपण विधानसभाच्या निवडणुकाचा थोडंसं आढावा घेतो आहोत. आपण या अगोदर चिपळूण संगमेश्वर विधानसभा क्षेत्राचा आढावा घेतला. आज आपण गुहागर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गुहागर हा मतदारसंघ, या मतदारसंघातले काही चिपळूण तालुक्यातील काही गावं जोडली जातात आणि खेड तालुक्यातील काही गावं जोडली जातात, असा हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये कुणबी समाजाचं प्राबल्य आहे, वर्चस्व आहे. साधारण 65%च्या वर कुणबी समाज इथे वास्तव्याला आहे आणि त्यामुळे साहजिकच समाजाच्या या समाजाला केंद्रित धरून सर्व राजकारण केलं जातं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. गुहागर मतदारसंघामध्ये एक ट्विस्ट आला आणि तो तो ट्विस्ट असा होता की हा मतदारसंघ विनय नातू म्हणजे जे भाजपचे माजी आमदार आहेत त्यांना सोडण्याचा संकेत होता आणि त्याप्रमाणे त्यांनी निवडणुकाची गेल्या 2-3 महिन्यापासून तयारी पण केली होती, प्रचार सुरू केला होता. परंतु अचानक हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला, म्हणजे भाजपकडून शिवसेनेकडे गेला आणि त्याच्यानंतर राजेश मेंढे जे माजी नगराध्यक्ष आहेत गुहागरचे, त्यांच्याकडे त्यांना उमेदवारी देण्यात आली. अर्थात राजेश मेंढल यांनी रितसर शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि मग ही उमेदवारी देण्यात आली. याला भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाचीही संमती होती, त्यामुळे प्रचारही सुरू झाला. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडून गेल्या आणि ह्याचे काही शुक्लकाष्ट महायुती मागचं काही संपत नाही असं वाटू लागले आहे. कारण काय की विनय नातूंना राजी करण्यास अर्थात भाजपच्या नेतृत्वाला यश आलं, त्यांनी त्याला संमतीही दिली. त्यांच्या म्हणजे महायुतीच्या विरोधामध्ये भास्कर जाधव जे तिसऱ्यांदा गुहागरमधून निवडणूक लढवत आहेत ते आहेत आणि 2 वेळा ते जिंकून आले. या अगोदर ते नातू त्यांच्या विरोधात पराभूत झाले होते आणि तिसऱ्यांदा लढवू पाहत होते, परंतु जसं राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं तसा तो बदल झाला आणि सध्या राजेश बेंडल हे त्यांच्या विरोधात लढाई देत आहे. परंतु यामागे एवढंच ह्या गोष्टी राहत नाही. नातू आणि जेव्हा उभं राहणार हे जेव्हा फायनल होत होतं आणि लोकसभाच्या जेव्हा निवडणुका घोषित झाल्या त्या काळामध्ये सुनील तटकरेंना जेव्हा राष्ट्रवादी किंवा महायुतीतर्फे तिकीट देण्यात आले त्यावेळी गुहागरचा भागही रायगडला जोडला जातो. अर्थात जसा खेड दापोली मतदारसंघ जोडला जातो तसा गुहागरही जातो. त्यामुळे प्रचाराची दिशा इकडेही वळवली गेली होती आणि त्यामुळे प्रचार पण ह्या भागात सुरू होता. या काळामध्ये विनय नातू आणि रामदास कदम हे एकत्र आले एका स्टेजवर. आता सुनील तटकरे जे उमेदवार होते ते होतेच आणि जिथे जिथे सभा झाल्या तिथे तिथे रामदास कदमांनी 2009च्या आपल्या पराभवाचं शल्य म्हणा, त्यांची खंत म्हणा किंवा त्यांचा राग म्हणा, जे काय असेल नाराजी, ती प्रत्येक वेळी स्टेजवरून बोलून दाखवली. परंतु नातू प्रत्येक वेळी शांत बसले. मीडियाच्या समोर सुद्धा रामदास कदमांनी या संदर्भात अनेक वेळा वाच्यता केली. परंतु आपल्याला पुढे जाऊन विधानसभा लढवायची आहे आणि महायुतीमध्ये काही समस्या तयार होऊ नये किंवा काही नाराजी नाट्य तयार होऊ नये, नातू शांत राहिले. सुनील तटकरेंनी सुद्धा त्यांना विनंती करून त्या त्या काळामध्ये शांत बसवलं. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये रामदास कदमांनी भाजप विरुद्ध वक्तव्य करण्याचं काही सोडलं नाही. त्यांनी जिल्हाध्यक्ष केदार साठे असो किंवा तिथले भागातले पदाधिकारी असो किंवा मग हाईट म्हणजे रवींद्र चव्हाण जे बांधकाम मंत्री होते, भाजपचे नेते आहेत, त्यांच्यावरही प्रचंड टीका टिप्पणी केली आणि ताणतणाव तयार झाला लोकसभेच्या काळामध्ये. प्रचंड संबंध ताणले गेले या महायुतीतले. त्याच्यानंतर सुद्धा काही काळ हे शांत झालं, परंतु पुन्हा काही रामदास कदम काही थांबले नाही आणि त्यांनी हा भाजपच्या विरुद्ध जे आपला नाराजी किंवा आपले वक्तव्य हा अजेंडा चालूच ठेवला. आता ह्या विषयाचं आता विधानसभेशी काय नातं आहे किंवा काय संबंध आहे हे आपण नक्कीच विचाराल, परंतु ते सांगण्या अगोदर विधानसभेची तयारी टप्प्यात आली असताना त्याची काय तयारी सुरू आहे, त्याला हे कनेक्शन काय आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राजेश पिंडक यांच्यासाठी सभा सुरू झाल्या आहेत. खास शिवसेनेची मुंबई ठाण्यावरून टीमही इथं दाखल झाली आहे आणि त्यांनी जोरदार चांगल्या पद्धतीने प्रचार सुरू यंत्रणा उभी केली. कारण तसं सोपं ही निवडणूक नाही. भास्कर जाधव यांच्या विरुद्ध ही निवडणूक जिंकायची आहे, मोठ्या फरकाने जिंकायची आहे. त्यामुळे त्या पद्धतीने बांधणी सुरू झाली आहे आणि अर्थात कुणबी समाजाला एकवटण्यासाठी प्रयत्नही सुरू झाले आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वाचे काही इथे काही लोक पदाधिकारी इथे येऊन तळ ठोकून आहेत, तेही काम करत आहेत आणि एक प्रचाराला वेग येत असतानाच किंवा आता अलीकडे श्रीकांत शिंदे जे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आहेत, खासदार आहेत, तेही त्यांचा दौरा झाला आणि प्रचंड ह्या सगळ्या ह्याला वेग येत आहे. अशा स्थितीत एक चॅलेंज देण्याच्या परिस्थितीत ही सर्व घटनाक्रम असतानाच रामदास कदम यांनी एका युट्यूब चॅनलला मुलाखत देताना पुन्हा एकदा नातूंवर संधान केलं, राजकीय टीका टिप्पणी केली आणि त्या ह्याच्यामध्ये नातू यांना निवडणूक लढवण्याचा छंदच आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि आपल्याला फडणवीस यांनीच तुम्ही जे रामदासभाई तुम्ही जे काय जो उमेदवार तो द्याल तो आम्हाला मान्य आहे अशा अशा आशेचं वक्तव्य केलं, असा दावा त्यांनी ह्या मुलाखतीत केलेला आहे. यामुळे पूर्ण गुहागर तालुका आणि दापोली तालुक्यामध्ये संतप्त भावना ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्या, त्यांची बैठक झाली आणि रामदास कदम यांच्यावर प्रचंड टीका करण्यात आली आणि त्यामध्ये रामदास कदम यांच्याकडे माफीची मागणी करण्यात आली आहे. रामदास कदम माफी मागतात का, हा व्हिडिओ आणि रिलीज होईपर्यंत काय होईल हे आता माहिती नाही, परंतु रामदास कदम यांच्याकडे त्यांनी माफीची मागणी केली आहे आणि बिनशर्त ही माफी मागितली पाहिजे तरच कार्यकर्ते काम करतील असा इशारा पत्रकार परिषदेतून पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. स्थानिक पातळीवरून हा इशारा देण्यात आला आहे. तुर्तास भाजपच्या कार्यकर्त्यांनी हे काम थांबवलेलं आहे. आणि दुसरा भाग म्हणजे हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी किंवा समजूत घालण्यासाठी ही शिवसेनेच्या नेतृत्वाकडून मोठ्या प्रमाणावर प्रयत्नही सुरू झाले. हा सर्व राजकीय जो महायुतीतला पेच आणि गोंधळ निर्माण झाला आहे याचा कुठे ना कुठे फायदा विरोधी पक्षाला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला की जरी वरच्या पातळीवर समजा हा प्रश्न मिटवला गेला सामंजस्याने तरी कार्यकर्त्यांमधल्या नाराजीचा फटका बसू शकतो का, तर त्याला पदाधिकाऱ्यांनी फार नकार दिला, म्हणजे बसू शकतो हे त्यांनी मान्य केलंय, कारण शेवटी कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या अशा प्रकारचं वक्तव्य यावेळी पदाधिकाऱ्यांकडून भावना व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचा सर्व फायदा अर्थात भास्कर जाधव यांना होण्याची शक्यता नाकारत आहे. दुसरीकडे दापोली तालुक्यामध्ये स्वतः रामदास कदम यांचे सुपुत्र जे आमदार आहेत योगेश कदम यांना सुद्धा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत, कारण या अगोदर प्रचंड वक्तव्य केल्यामुळे दापोली तालुक्यातील जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. आणि या संदर्भात आपल्याच्या माहितीसाठी सांगतो, 8 दिवसापूर्वी चिपळूण येथे महायुतीचा एक मोठा मेळावा पार पडला, तालुका निहाय आढावा घेण्यात आला. त्यावेळी जिल्हाध्यक्षांनी काही प्रश्न योगेश कदम यांना विचारले आणि त्याची उत्तर देता न आला तरी योगेश कदमांनी दिलगिरी व्यक्त केल्याचंही सांगण्यात येतं. आता त्याला एक ऑथेंटिकेशन नाही आहे, पण ते सांगण्यात येत आहे. परंतु ह्या सर्व घटनाक्रम महिलामध्ये महायुतीमध्ये आलबेल नाही असं दिसून येत आहे. आणि आत्ता कुठे प्रचाराला वेग आला होता, शेवटचा टप्पा सुरू आहे. आपल्याला माहिती हा 12 ते साधारण 17 तारखेपर्यंत हा टप्पा सुरू आहे. आणि अशा स्थितीत जेव्हा अतिशय संवेदनशील वातावरण आहे, कोणत्याही परिस्थितीत विरोधी पक्षाने जागा जिंकून द्यायची नाही असा चंग बांधला गेला असताना पुन्हा रामदास कदम यांनी अडचणीत आणण्याचा, राजकीयदृष्ट्या अडचणीत आणण्याचा एक नवीन मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे ही धावपळ सुरू झाली. याचा फटका निश्चितच बसेल अशी चिन्ह आहे. परंतु हे डॅमेज कंट्रोल कुठच्या पातळीवर केलं जातं, लोकांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कुठच्या पातळीवर त्यांची समजूत घातली जाते, यावरही बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. कदाचित ही शक्यता ही ह्या आज आणि उद्या 2 दिवसामध्ये होण्याची शक्यता अधिक आहे. आता जर आपण ह्या सर्व विषयाचा विचार केला तर हे रामदास कदम हे असे का बोलतात, त्यांना हे कळत नाहीये का, म्हणजे असा एक साधारण प्रश्न आपल्याला पडतो. परंतु रामदास कदम हे सोच समज के बोलताय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. जेव्हा लोकसभेच्या इलेक्शन चालू होता त्या काळातच रामदास कदम हे नातूंना उद्देशून सारखं सांगत होते की तुम्ही थांबा, आपण कुणबी समाजाचा एक यंग नेता आपण इथे उमेदवारी आपण त्याला उभी करू आणि त्याला देऊ, तुम्ही आता सध्या निवृत्त घ्या, असं त्यांना वारंवार सांगत होते आणि प्रत्यक्षात ते अंमलात आलंही. याचा अर्थ हे कुठे ह्या सगळा भाग कुठेतरी रामदास कदम यांना माहीत होता का, किंवा असं ठरलं होतं का की काही झालं तरी भाजपला ही सीट द्यायची नाही आणि कुणबी समाजाचं आपल्यासाठी एक सहानुभूती किंवा एक आपण असं म्हणूया की एक काइंडनेस म्हणू किंवा एक इन्फ्लुअन्स त्यांच्या आपल्या बाजून वळून घ्यायचा, त्याचा फायदा शिवसेना गुहागरमध्ये होईलच, परंतु स्वतःच्या चिरंजीवाला सुद्धा दापोलीला होईल, कारण की कुणबी समाजाला आपण सीट मिळवून दिली ह्याचं क्रेडिट मिळवण्याचा हा प्रयत्न नाही का, असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय.
दुसरा मुद्दा म्हणजे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना असं सांगितलं की हे बहुतेक रामदास कदम यांचा संपूर्ण एक सेटलमेंट दिसते भास्कर जाधव यांची, किंवा कोणत्याही परिस्थितीत आमच्या म्हणजे युतीच्या उमेदवाराला पाडायचा ही अंतर्गत गेम दिसते अशा प्रकारचा शब्दप्रयोग केला आहे. अर्थात याला काय आधार आहे हे अजून समजू शकलं नाही, परंतु तो आरोप केलेला आहे. आणि या त्यांच्या पत्रकामध्ये अत्यंत प्रचंड स्वरूपाची आणि संतप्त टीका रामदास कदमांवर केली गेल्यामुळे युतीतले संबंध निश्चितच ताणले गेलेले. ते कसे सुधारतील ह्या इमिजिएटली किंवा लगेचच यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे. परंतु टोटल गुहागरचा हा सगळा विषय विचारात करता जर कुणबी समाज एकवटला तर हे निश्चितच महाविकास आघाडीला चॅलेंज असेल हे म्हणायला काहीच हरकत नाही. कारण या अगोदर सहदेव बेटकर ज्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली होती या अगोदर, त्यांनी जवळपास 52,000 मतं केवळ 15 दिवसाच्या फरकाने घेतली होती. त्यामुळे या समाजाची ताकद मोठ्या प्रमाणावर आहे आणि ह्या ताकद एनकॅश करण्यासाठी, पॉलिटिकल एनकॅश करण्यासाठी हा संपूर्ण महायुतीने केलेला एक गेम होता. परंतु ह्या गेमला कुठेतरी सुरुंग लागतो की काय अशी परिस्थिती तयार झाली. यातून ही महायुती कशी बाहेर पडते हे पाहावं लागेल, कारण फक्त आठवड्यामध्ये हे डॅमेज कंट्रोल लगेचच 24 तासामध्ये होऊन आठवड्यामध्ये पुन्हा प्रचार सुरू होणं अपेक्षित आहे. कारण एकाच सीटचा नाही तर 2 सीटचा हा प्रश्न आहे, दापोली आणि मंडणगडचा आणि तसाच तो गुहागरचा आहे. त्यामुळे आता हे कसं सांभाळलं जातं यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे. परंतु भास्कर जाधव यांचं आव्हान तसं कमी नाही हेही नाकारता येणार नाही. तुर्तास एवढंच. यानंतर आपण पुढच्या विधानसभा क्षेत्राचा आढावा नक्कीच घेऊ. धन्यवाद.